आज 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सर्वत्र उत्साहाचे वातावरण आहे. आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या अनेक अनेक शुभेच्छा. आपणही आज त्यानिमित्ताने 3 रंगाचे पुलावाचे प्रकार करणार आहोत. सुरुवातीला आपण palak pulav किंवा राईस आपण म्हणू करणार आहोत. त्यासाठी इथे आपण अर्धा कप बासमती तांदूळ घेतला आहे, अख्खा बासमती आहे तो. या पातेल्यात ते तांदूळ घेऊन स्वच्छ धुवून मी ते घेतलेले आहेत आणि ते ह्या पाण्यामध्ये मी आता ते भिजत टाकलेले आहेत. एक 15 ते 20 मिनटं आपण ते भिजवलेत तांदूळ आणि मग त्याचा आता आपण भात करून घेणार आहोत. तांदूळ भिजत घालून झाल्यानंतर मी एकीकडे गॅसवर पाणी ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये आता मी तेल घातलं आणि मीठ पण घातलेलं आहे. तर ते आता आपण उकळी आलेल्या पाण्यामध्ये तांदूळ घालून घेतलेले आहेत आणि ते आता आपण भात त्याचा करून घेणार आहोत. पाण्यामध्ये तेल मीठ घालायचं कारण हा भात त्यामुळे मोकळा व्हायला मदत होते आणि हा भात व्हायला तसा वेळ पण लागत नाही, म्हणजे लगेच अगदी आता हे धुतले भिजत घातलेले तांदूळ असतात ना, तर त्याच्यामुळे तो लगेचच होतो आणि हा भात झाला की आपण तो चाळणीवर काढून ठेवायचा आहे. इथे मी स्पॅच्युल्याच्या मागच्या बाजूनी तो भात ढवळताना तुम्ही बघितलं असेल, याचं कारण म्हणजे तो भाताचं शीत असतं ते मोडत नाही. एकीकडे आपण palak pulav करतो, त्यामुळे पालकाची आपण 7-8 पानं घेतलेली आहेत, स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहेत, ती चाळणीवर दिसत आहेत बघा. आणि शिवाय आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत थोडंसं आल्याचा बारीक तुकडा, 2-3 लसूण पाकळ्या, त्याच्यानंतर थोडासा पुदिना घालतोय आपण आणि कोथिंबीर निवडलेली. तर ह्या सगळ्या वस्तूंमुळे त्या पालकाला एक प्रकारची छान चव यायला मदत होते. आता हा जो पालक आहे तो आपल्याला आता थोडासा ब्लांच करून घ्यायचा आहे, म्हणजे शिजवायचा नाही, फक्त ब्लांच करायचा आहे. तर ते आता आपण करून घेऊ. यात एक हिरवी मिरचीसुद्धा मी घेतली आहे, ती सांगायची राहिली. इथे पाणी उकळत आपण टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण पालकाची पानं घातली आहेत आणि त्याला फक्त थोडीशी आपण उकळी आणणार आहोत आणि मग नंतर तो आपण काढून घेणार आहोत चाळणीवर. त्याचवेळी आपण जो भात शिजत टाकलेला होता तर तोही आता झाला आहे आणि हे बघा छान दिसतोय तो झालेला. आणि आता तो मी चाळणीमध्ये काढून घेते तो भात. चाळणीवर टाकल्यामुळे पूर्ण पाणी नाहीसं होतं त्यातलं आणि भात मोकळा व्हायला मदत होते. पालक आणि कोथिंबिरीचं वाटण मी वाटून घेतलेले आहे आणि आता आपण पुलाव करायला सुरुवात करूयात. इथे पॅनमध्ये मी तेल तापत टाकलेले आहे, त्याच्यामध्ये आता आपण कांदा परततोय. एक कांदा मी तो बारीक चिरून घेतलेला होता आणि तो आपण परततोय. त्याचवेळी आपण त्याच्यामध्ये ते जे लसूण होती तर ती थोडेसे बारीक तुकडे करून घेतले, आल्याचे तुकडे घालते आणि तेही घालून आपण ते परतणार आहोत. हा जरा थोडासा किंचित लालसर रंगाचा आपण परतून घेऊयात कांदा.
आणि मग त्याच्यावर आता आपण हा जो शिजवलेला भात होता तर तो घालतोय. या भातामध्ये थोडंसं मीठ मी ऑलरेडी घातलेलंच होतं. तसंच जे पालकाचं आपण वाटण वाटून घेतलेलं होतं तर तेही त्याच्यामध्ये घालतोय आपण. आणि ते सर्व नीट आपण हलक्या हाताने अतिशय एकत्र करून घेऊयात. हलक्या हाताने घेतल्यामुळे त्याच्या शीतं मोडण्याचा संभव राहत नाही. यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, कारण वाटण त्याच्यामध्ये आपण घातलेलं आहे त्याच्यामुळे ते थोडंसं त्याला मीठ लागणार आहे, कारण वाटणामध्ये मी मीठ घातलेलं नव्हतं. आणि अगदी हलक्या हाताने आपण हलवून घेतोय तो भात. सर्व वाटण आपण पुलावमध्ये घालून घेतोय आणि ते आता छान मिक्स करून घेतोय. बघा किती छान दिसतोय तो, नॅचरल कलर आलाय की नाही, काही त्याच्यामध्ये आपण घातलेलं नाही रंग अजिबात सुद्धा, तरीसुद्धा किती छान दिसतोय बघा. हा भात अशा पद्धतीने मी थोडासा बारीक गॅसवर परतून घेते चांगला आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. आपला भात आता छान परतून झालेला आहे, बघा किती सुरेख दिसतोय तो. आणि अशा प्रकारे आपला palak pulav झालेला आहे, तो आता मी बाउलमध्ये काढून घेते. मग नंतरचा आपला पुलाव आहे Tomato pulao. Tomato pulao करण्यासाठी 3 मी टोमॅटो घेतले, त्याचे तुकडे करून मिक्सरला फिरवून त्याची मी प्युरी करून घेते. आता आपण पुलाव करायला सुरुवात करूया. पॅनमध्ये इथे मी तेल तापवून त्यात जिरं घालून घेतलेलं आहे, तापलंय की नाही ते बघण्यासाठी. आणि आता त्याच्यामध्ये आपण 2 लवंगा घालणार आहोत. नंतर त्याच्यामध्ये आपण घालतोय 2 मिरी, 2 दालचिनीचे तुकडे घातलेत आपण. त्याच्यानंतर तमालपत्र घालतोय, कढीपत्ता घालतोय आता आपण त्याच्यामध्ये. कढीपत्ता घालून झाल्यानंतर हिरव्या मिरचीचे तुकडे घातलेत, थोडंसं आलं आणि थोडंसं लसूण घालतोय आपण त्याच्यामध्ये आणि ते चांगलं परतून घेतोय. परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा घालतोय, एक चिरलेला बारीक कांदा, आणि तेही कांदाही चांगला आपण परतून घेणार आहोत.
या कांद्याचा सुद्धा वास खमंग येतो चांगला परतला की. त्याच्याचबरोबर आपण 1 चमचा लाल तिखट घालतोय. लाल तिखटाने सुद्धा या भाताला रंग चांगला येईल. आणि शिवाय आपण हिरव्या मिरचीचे तुकडे घातलेच आहेत. आणि चांगला परत एकदा कांदा परतून घेऊयात. कांदा आपला छान परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण पाव चमचा धने पावडर आणि पाव चमचा जिरे पावडर घालूया. त्याचाही फ्लेवर याला खूप छान येईल. आणि जरा मग ते परतून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालूया. 3 टोमॅटोंची आपण प्युरी करून घेतलेली होती, ती घालूया आणि तेही चांगलं खमंग परतून घेऊया. परतण्यामुळे त्याला खमंगपणा येतो. हे आता परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालतोय 1 वाटी धुतलेले तांदूळ. हे तांदूळ मी धुवून ठेवलेले होते आणि धुवून ठेवलेला तांदूळ असला की भात छान होतो. तर हे 1 वाटी आहेत आपले. हे पण त्या प्युरीमध्ये चांगले परतून घ्यायचे. प्युरी आणि भात परतता परतता आपण त्याच्यामध्ये आता घालणार आहोत मीठ आणि साखर. आता आपण मीठ घालतोय त्याच्यामध्ये, पुरेसं मीठ घालायचं आहे. आणि त्याचबरोबर साखर घातल्यामुळे टोमॅटोचा आंबटपणा जो असतो त्याला ते छान कॉम्बिनेशन होतं, त्यामुळे साखरही घालायची, आंबट गोड किंवा असा म्हणजे सगळ्या चवी त्याच्यामध्ये येतात. आता हे छान एकत्र करूयात आपण आणि नंतर त्याच्यामध्ये आपण आता पाणी घालायचं आहे. तर ह्याच्यामध्ये अर्धी वाटी प्युरी आपण ऑलरेडी घातलेलीच आहे, त्या मानानेच मी 1.5 वाटीच पाणी घालणार आहे. आणि 1.5 वाटी पाणी घालून जर वाटलं तर परत घालणार आहे, नाही तर नाही घालणार. मग आता हा भात शिजू दे आणि मग नंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. भातातलं बरंचसं पाणी आटत आलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी थोडासा केशरी रंग घालते. एरवी करताना आपण नाही घातला तरी चालेल, पण आज आता खास कारण आहे ना म्हणून ते मी आज रंग घालणार आहे. केशरी दिसायला पाहिजे ना म्हणून.
रंग व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि आता त्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि मग नंतर मी तुम्हाला तो भात झाला की दाखवते. हा बघा असा मोकळा किती झाला आहे आपला भात आणि रंगाला सुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आता आपण तिसरा भात पांढरा म्हणून जिरा राईस करणार आहोत. या पॅनमध्ये मी साजूक तूप टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता थोडंसं जिरं घालणार आहे, पण ह्याच्यामध्ये मी जिरं जास्ती घालणार नाही आहे कारण मग ते दिसेल ना म्हणून, आणि जरा पांढरा पण दिसायला पाहिजे म्हणून अगदी थोडं मी जिरं त्याच्यामध्ये घालते. तर हे बघा आता घालते मी ते जिरं. जिरं घालून थोडंसं आपण परतून घेणार आहोत आणि मग मी तयार भात त्याच्यामध्ये घालणार आहे. तयार भात आपण जेव्हा green pulav केला होता म्हणजे palak pulav केला होता तर त्याच्या वेळेला जसा बनवला होता तर हा तसाच पद्धतीचा बनवून घेतलेला आहे, त्यामुळे तो तयार भात आपण त्याच्यामध्ये घालतोय. शिजतानाच त्याच्यामध्ये मीठ आपण व्यवस्थित घातलेलं होतं तर त्याच्यामुळे ते परत घालायला नको आहे. आणि हा भात मी व्यवस्थित चांगला छान परतून घेते. साजूक तुपामुळे त्याला एक वेगळी चव येते आणि त्याचा स्वादही खूप छान येतो. छान परतल्यामुळे एक प्रकारचा खमंगपणा पण येतो त्याला आणि छान असा मोकळा मोकळा होतो. आता हे तिन्ही भात तयार आहे तर ते मी आता छान अरेंज करून घेते. स्वातंत्र्य दिनाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, बेल आयकॉन दाबा. परत भेटूच अशा मस्त रेसिपीसह. Thank you.